मी अविवेकाची काजळी, फेडोणी विवेक दीप उजळी, ते योगी आप आहे दिवाळी निरंतर. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांनी 750 वर्षापूर्वी विवेकाची दिवाळी निर्माण करण्यासाठी जो या महाराष्ट्रामध्ये विवेकाचा दीप चेतवला, त्या दीपाची मशाल झाली आणि या मशालीचा प्रकाश आज या सभागृहामध्ये पडलेला मला दिसतोय. आमच्या राहुलजींना परवा पत्रकार परिषदेमध्ये अनेक लोकांनी विचारलं म्हणे बागवे सर की अंधश्रद्धा निर्मूलन साहित्य संमेलन आणि त्याच्या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी एक महाराज कसा काय आणला तुम्ही? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये विवेकाचा दीप जर कोणी पेटवला असेल, चेतवला असेल तर तो पहिल्यांदा वारकरी संतांनी या ठिकाणी पेटवलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज स्वतः सांगतात की माझा जे जन्माचं कार्य आहे, माझ्या जन्माचा जे उद्देश आहे, ते उद्देश काय असेल तर विवेकाचा दीप या ठिकाणी पेटवणं हे माझा उद्देश आहे. आणि म्हणून त्याच विवेकाची मशाल घेऊन या महाराष्ट्रामध्ये आम्ही या विवेकाचा जागर करायला निघालेलो आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेला वारकरी संप्रदायाचं नाव घेऊन अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याला विरोध करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रातून झाला, त्यावेळेला पहिल्यांदा की हा कायदा म्हणजे 700 वर्ष महाराष्ट्रामध्ये वारकरी संतांनी जो विवेकाचा जागर केलेला आहे, अंधश्रद्धेविरुद्धचा जो जागर केलेला आहे, त्या जागराचा विजय म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे हे ठणकावून मी त्या ठिकाणी सांगितलं होतं. कारण या महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा जी पेटवली, वाढवली, जोपासली, त्याच्या विरुद्धचा पहिला आवाज वारकरी संतांनी या ठिकाणी उठवलेला होता. म्हणजे देवाच्या नावानं, धर्माच्या नावानं ज्या वेळेला या समाजाचं शोषण सुरू झालं होतं, खऱ्या अर्थानं या शोषणाविरुद्धची चळवळ म्हणजे वारकरी चळवळ आहे. आणि म्हणून या वारकरी संतांनी ज्या कवितेच्या माध्यमातून, ज्या काव्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये हा अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाचा विजय, त्या प्रयत्नाचा दिव्य आविष्कार म्हणजे हे आजचं संमेलन आहे मला असं वाटतं. म्हणूनच आता अशी आमच्या ताईंची या कथा चालली होती त्यावेळेला मी म्हणालो की मी थोडंसं कमी बोलतो, कारण अनेक वेळेला या व्यासपीठावर वारकरी संतांनी कुठल्या प्रकारे आणि कशा प्रकारे या ठिकाणी मांडणी केलेली मी आपल्यासमोर सांगितलेली आहे. का? कारण या महाराष्ट्रामध्ये ज्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये धर्माच्या नावानं, देवाच्या नावानं ज्या वेळेला शोषण केलं जातं, त्याचा 700 वर्षापूर्वी आमच्या तुकाराम महाराजांनी सांगितलं की अरे बाबा, अशाला संत म्हणू नका. नवती ते संत करिता कीर्तन आणि सांगता पुराण नव्हती संत. कीर्तन करणारा संत नाही, पुराण सांगणारा संत नाही. महाराजाला विचारलं, महाराज भगवे कपडे जो घाललेला आहे त्याला तरी आपण संत म्हणाल ना? महाराज म्हणले त्याला तर अजिबात संत म्हणू नका. महाराज म्हणले केवळ भगवे कपडे घातले म्हणून संत म्हणायचा असेल तर कुत्र्याचा रंग सुद्धा भगवा असतो, सगळ्या कुत्र्यांना उद्या संत म्हणावं लागेल.
अहो या संतांच्या मध्ये, नव्या नव्या संतांच्या मध्ये, आधुनिक संतांच्या मध्ये एवढं मार्केटिंग आलेलं आहे की मगाशीच आमच्या अभिजित पाटील म्हणाले की एक परवा संत आले आणि ते म्हणाले, त्यांचे शिष्य म्हणाले की आमच्या महाराजांचं दर्शन 8 दिवस होणार नाही, तुम्ही आता जर नोंदणी केली तर पुढच्या वेळी होईल. हा मोकळाच बाबा पडलेला असतो, त्याला काही काम नसतंय. पण त्यांचे भक्त एवढे करतात की आमचे महाराज 6 महिने गुहेमध्ये राहतात आणि 6 महिने गुहेमध्ये राहिल्यानंतर फक्त दर्शन देण्यासाठी 8 दिवस बाहेर आलेले असतात. ज्यांचं भाग्य मोठं आहे त्यांना दर्शन मिळतं. तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज गुहेमध्ये राहिले म्हणून त्याला संत म्हणता येईल का? तुकाराम महाराज म्हणले, अरे बाबा केवळ गुहेमध्ये राहिला म्हणून जर संत म्हणायचं असेल तर उंदरं सुद्धा गुहेमध्ये राहतात. उद्यापासून उंदरांना सुद्धा संत म्हणावं लागेल. मग महाराजांना सांगितलं, महाराज आम्हाला कळलं कुणाला संत म्हणायचं ते. म्हणले कुणाला म्हणायचं? पांढरे शुभ्र कपडे, पांढरं शुभ्र धोतर, पांढरा शुभ्र सदरा, वाकडी टोपी आणि इथून गंध, खाली शिदोबाचा, वर धुळोबाचा, त्याच्यावर मसोबाचा, असे 15-16 गंध आणि 17-18 माळी, एवढ्या जर घातलेल्या असेल त्याला संत म्हणावं लागेल ना. महाराज म्हणले त्याला तर अजिबात संत म्हणू नका. महाराज सांगतात की टिळे टोपी माळा देवाचे गबाळ आणि वागवी ओंगळ पोटासाठी, हे पोटासाठी घेतलेलं सोंग आहे, हे श्री तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी ठणकावून सांगितलेलं आहे. वर्षभर काम करावा, मरमर मारावं, असं म्हणल्यानंतर एखाद्या देवाला जाऊन बळी द्यावा. तुकाराम महाराज म्हणले असल्या देवांच्या नादी लागू नका. काय म्हणाले? सेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजिता भूते केते, आपल्या पोटाशी रडते मागते शिते अवदान. अरे जे देव तुमच्याकडे काही मागतात ते देव तुम्हाला काय देणार आहेत, असल्या देवांच्या नादाला लागू नका. आणि तुकाराम महाराजांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितलं, म्हणले नवसं तर करूच नका. नवसं करून कोणालाही लेकरं बाळ होत नाहीत. हे डॉक्टर दाभोळकर साहेबांनी पहिल्यांदा नाही सांगितलं, हे तुकाराम महाराजांनी 350 वर्षापूर्वी सांगितलंय. काय म्हणले? नवसे कन्या पुत्र होती आणि तरीका करणे लागे पती. जर नवसं करून लेकरं बाळ झाले असते तर लग्न करायची गरज पडली नसती. नाही ते साहेब तसं जर झालं असतं फार बरं झालं असतं. म्हणजे काही ते हुंड्या देण्याचा आणि ते हळदीचा आणि डीजे लावण्याचा काही संबंध चालला नसता. 21 वर्षाचा टोणगा झाला की मसोबा पुढे न्यायचा आणि त्याला बसवायचं आणि सांगायचं देवा होऊ द्यायला पोरगं झाला पोरगं. पण असं होऊ शकत नाही, हे तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि कोणताही मंत्र म्हणून कोणताही शत्रू मरत नाही आणि कोणत्याही बाबाने दिलेला गोड प्रसाद खाऊन आपला रोग जात नाही, हे आम्हाला 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं. महाराज सांगतात, मंत्रेची वैरी मरे तरी का वायाची बांधावी कट्यारे, रोग जाये दूध साखरे तरी निंबका प्यावा. जर मंत्रानं वैरी मेला असता तर हातामध्ये शस्त्र घेण्याची गरज पडली नसती आणि एखाद्या बाबाने दिलेला गोड प्रसाद खाऊन रोग गेला असता तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे इंजेक्शन घ्यावं लागले नसते. मी तर म्हणतो बावगे सर, जर मंत्रानं वैरी मेला तर फारच बरं झालं असतं. म्हणजे फोर्स वनची गरज नाही, पोलिसांची गरज नाही, सैन्याची गरज नाही. तिकून पाकिस्तानचं सैन्य तिकून आलं की आपण एक गाडी कोकणात पाठवायची, का? कारण कोकणामध्ये लय भगत लोक आहेत. एक गाडी कोकणात पाठवायची आणि एक गाडी आपल्याकडे पाठवायची. एक पोतभर लिंबू घेऊन जायचे आणि तिकडून चार भगत बोलवायचे. तिकडून अतिरेक्याचे रणगाडी आले की आपण लगेच इकडं पूजा मांडायची. पोतभर लिंब, एक वाटीभर टाचण्या आणि 2 वाटीभर हळद कुंकू. तिकडून अतिरेक्याने बॉम्ब मारायला तयारी केली की आपण खसा खसा लिंबू कापायचं, त्याच्यामध्ये हळद घालायची, त्याला टाचण्या ठोकायच्या. अतिरेक्याने बॉम्ब फेकला, इकडून लिंबू फेकून मारला, मेला अतिरेकी. हे असलं होऊ शकत नाही, हे आमच्या संतांनी 700 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. आणि हाच सांगितलेला विचार, हाच वारकरी संतांनी मांडलेला विचार डॉक्टर दाभोळकर साहेब घेऊन या महाराष्ट्रामध्ये निघाले होते. पण ज्या वेळेला तो विचार ह्या आपल्या हिताच्या आड येणार आहे, आपल्या जगण्याच्या आड येणार आहे असं लक्षात आलं, त्यावेळेला त्यांचा बळी घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. आणि त्यावेळेला आमच्याच वारकऱ्यांचा आड पडदा, आमच्याच वारकऱ्यांची ढाल पुढे केली आणि आमच्या काही लोकांना हाताशी धरून या कायद्याला विरोध केला. त्यावेळेला हा सात वारकरी संतांचा कायदा आहे असं पहिल्यांदा मी त्या ठिकाणी सांगण्यासाठी आलो. हा विषय अनेक वेळेला मी वेगवेगळ्या व्यासपीठावर त्या ठिकाणी मांडलेला आहे, पण मला माहिती आहे की माझ्यानंतर सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं प्रबोधन या ठिकाणी आमचे सत्यपाल महाराज करणार आहेत. म्हणून मी या ठिकाणी वाणीला पूर्णविराम देणार आहे, कारण मी पत्रकार आहे. वर्तमानपत्रात किती जागा आहे ते पाहून मी लिहित असतो. म्हणजे जागा छोटी असेल तर सिंगल बातमी लिहायची, जरा जागा मोठी असेल तर डीसी बातमी लिहायची, आणि पान मोकळा असेल तर लेख लिहायचा. तसं इथं सुद्धा जेवढा वेळ असेल, जर मोठा वेळ असेल तर 1 तासाच असेल तर प्रवचन करायचं, 2 तास असेल तर कीर्तन करायचं, आणि 15 मिनिटात असेल तर लगेच उरकायचं. अशा प्रकारची या ठिकाणी वारकरी संतांनी दिलेला विचार आपण पुढे नेत आहात. मी मागेही म्हणालो होतो व्यासपीठावरून, खरं वारकरी संत आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती या दोघांचं कार्य एक आहे. पण आतापर्यंत असं झालं की दोघांचं इप्सित एक आहे, दोघांचं ध्येय एक आहे की समाजामध्ये असणाऱ्या शोषण मुक्त समाज निर्माण करून प्रगल्भ अशा प्रकारच्या समाजाची निर्मिती करायची. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या वारकऱ्यांच्या मनामध्ये काहीतरी तुमच्याबद्दलची वेगळी भावना निर्माण केली आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे काही कार्यकर्ते हे वेगळ्या तऱ्हेनं वारकऱ्यांच्या बरोबर त्यांच्या त्या भूमिकेमुळे पाहू लागले. आणि म्हणूनच हा जर दोन विचारांचा समन्वय झाला आणि या समन्वयाची गंगा जर महाराष्ट्रामध्ये निघाली तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी विवेकी समाज निर्माण होण्यासाठी वेळ लागणार नाही. आपण सर्वजण हा विवेकी समाज निर्माण करण्याची आज या ठिकाणी शपथ घेऊया. खरं तर मला ते थांबावं असं वाटत होतं, पण मला चिमणीची गोष्ट सांगितल्याशिवाय मला ते थांबता येत नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न असा निर्माण होईल की या ठिकाणी अंधश्रद्धेचे एवढे बाबा वाढलेले आहेत, एवढे बुवा वाढलेले आहेत, इतकी अंधश्रद्धा माजलेली आहे, आणि अशा वेळेला मी एकटा याच्या विरुद्ध जर आवाज उठवायला उठलो तर माझा हा आवाज किती मोठा होणार आहे असा प्रश्न मनामध्ये निर्माण होऊन हे कार्य करण्यासाठी निघालेल्या माणसांच्या मनामध्ये, तरुणांच्या मनामध्ये कधी कधी वेगळी निराशेची भावना निर्माण होऊ शकते. ती भावना निर्माण होऊ नये यासाठी चिमणीची आमच्या ताईंनी मगाशी 5 मिनिटाची म्हटली, पण मी 2.5 मिनिटाची गोष्ट सांगणार आहे. 2.5 मिनिटाची गोष्ट सांगणार आहे. काय गोष्ट आहे? एक चिमणी होती, एका जंगलामध्ये राहत होते, त्या जंगलामध्ये अनेक प्राणी राहत होते. जोपर्यंत सगळं चांगलं चाललं होतं तोपर्यंत एक प्राणी एकामेकाशी भांडत होते. वाघ सिंहाशी भांडत होता, कोल्हा लांडग्याशी भांडत होता आणि हे सगळं भांडण चाललेलं असताना अचानक एक दिवशी वनवा लागला. आज जसा महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडल्यानंतर एकमेकाच्या बांधासाठी भांडणारे शेतकरी आज आपलं कालवे करायला एकत्र आलेले आहेत, तळे मोकळे करायला एकत्र आले आहेत, गाळ काढायला एकत्र आले आहेत. ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला माणसं आपल्यामधलं जे काही द्वेषभाव आहे तो दूर करून ते संकट दूर करण्यासाठी प्रयत्न करतात. तशाच प्रकारचा त्या जंगलामध्ये वनवा पेटलेला असताना सर्व प्राण्यांनी आपापसातली भांडणं मिटवले आणि तो वनवा विझवण्यासाठी जगदाळे साहेब प्रयत्न सुरू केले. हत्तीने आपल्या तोंडामध्ये पाणी आणून, सोंडीमध्ये पाणी आणून वनव्यावर टाकायचा प्रयत्न केला. वाघाने आपल्या तोंडामध्ये पाणी आणून त्या वनव्यावर टाकण्याचा प्रयत्न केला. कोल्ह्याने आपल्या तोंडातून पाणी आणून टाकण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला एक छोटीशी चिमणी आपल्या छोट्याशा चोचीमध्ये दोन थेंब पाणी आणत होती, आगीवर टाकत होती, दोन थेंब पाणी आणत होती, आगीवर टाकत होती. चिमणीची नुसती धावपळ चालली होती. मगाशी आमच्या ताई जशा घामाघूम झाल्या कथा सांगताना, त्याच्यापेक्षा चिमणी घामाघूम झाली होती. आणि तिचं ते घामाघूम झालेलं पाहिल्यानंतर तेवढ्या संकटाच्या काळामध्ये सुद्धा आमच्या हत्तीला हसू आलं आणि हत्तीनं तिला प्रश्न केला, चिमणीबाई कशाला एवढी पळापळ करतेस, अगं तुझ्या या दोन थेंब पाण्याने ही काही आग विझणार आहे का? जगदाळे साहेब त्यावेळेला चिमणीने जे दिलेलं उत्तर ते उत्तर फार महत्वाचं आहे. चिमणी म्हणाली, हत्ती दादा, माझ्या या दोन थेंब पाण्याने ही आग विझणार नाही याची मला कल्पना आहे, माझ्या शक्तीची मला मर्यादा आहे, या दोन थेंब पाण्याने ही आग विझणार नाही, पण ज्या वेळेला या आगीचा इतिहास दिला जाईल त्यावेळेला माझं नाव आग लावणाऱ्यांच्या यादीमध्ये नसेल तर आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये असेल. मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करणार आहे की आपण इथून जाताना एकच निश्चय केला पाहिजे की ज्या वेळेला अंधश्रद्धा निर्मूलनाचा इतिहास या महाराष्ट्रामध्ये लिहिला जाईल त्यावेळेला माझं नाव अंधश्रद्धा निर्मूलन करून समाजाचं शोषण करणाऱ्यांच्या यादीमध्ये नसेल, तर विवेकी समाज घडवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला त्याच्या शेवटच्या ओळीत जरी माझं नाव आलं तरी खऱ्या अर्थानं जीवनाचं सार्थक झालं, एवढा संकल्प करून घरी जावया अशा प्रकारची या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.